नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असं लाडू बनवणार आहोत. दररोज ड्रायफ्रूट लाडू खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि मौसमी आजारापासून तुमचे संरक्षण करते. सुक्या मेव्यामध्ये अनेक पोषक तत्वे असतात. सुकामेवा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो आणि आपण हे खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग पाहूया आपण हे लाडू कसे बनवायचे. सर्वप्रथम आपण सुक्या खोबऱ्याचा किस कढईमध्ये अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्यामध्ये प्रथिनं, जीवनसत्व, लोह, कॅल्शियम, मॅग्नीज, सेलेनियम हे घटक मोठ्या प्रमाणात असतात. रोगप्रतिकारक शक्ती याने वाढण्यास मदत होते. त्यामुळे सुकं खोबरं पण आपण या लाडूमध्ये टाकून घेणार आहोत. आपण हा छान हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पांढरे तीळ हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये fatty acid, fibre, iron, calcium असतात. ते हाडासाठी आपल्या पोषक असणारे घटक तिळामध्ये असतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे तीळही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. अशा पद्धतीने आपण तीळ हे छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी काजू, अर्धी वाटी बदाम आणि पाव वाटी होईल इतकं मी मगज म्हणजे खरबुजाच्या बियाही याच्यामध्ये भाजून घेणार आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. बदाम पचनसंस्था निरोगी ठेवते, याचसोबत ते आपल्या केसांमध्ये आर्द्रता आणि चमक टिकवून ठेवते. हृदयाशी संबंधित आजारामध्ये बदाम हे खूप फायदेशीर ठरते आणि त्यासोबत काजू रोगप्रतिकारक शक्ती, स्नायूंचा विकास आणि रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करते. आणि जे टरबूजाच्या बिया याच्यामध्ये आपण टाकलेल्या आहेत त्याने आपला रक्तदाब कमी होतो, दृष्टी सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि झिंक, मॅग्नेशियम इत्यादी पोषक तत्वामुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होतात. आणि त्याचमध्ये मी भाजलेले शेंगदाणेही टाकून घेणार आहोत. शेंगदाणे मी भाजून घेतलेलेच आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी 1.5 ते 2 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे तूप आपण हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतके होईल इतके मनुके टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर काळे मनुके असतील तर तेही तुम्ही ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने भाजून घेऊ शकता. मनुकं खाल्ल्याने शरीरात फायबरचे प्रमाण वाढते. मनुक्यामध्ये फायबर आणि पचनासाठी गरजेचे असलेले पौष्टिक घटक असतात. ते आतड्यांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत करतात.
त्यामुळे मनुकेही आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. मनुके तुपावरती आपण छान फुलेपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. याचा फ्लेवरही खूप छान येतो, खायलाही हेल्दी आहे आणि प्रत्येक पदार्थाचं तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने काय उपयोग आहेत तेही तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत. हे अशा पद्धतीने मनुके आपण तुपावरती छान तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच तुपामध्ये मी एक वाटी होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी कोंड्यासहित घेतलेलं आहे, न चाळता घेतलेलं आहे. तुम्ही चाळूनही घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण न चाळता घेतल्याने त्याचे जे पोषक तत्वे आपल्याला पाहिजे शरीराला ते व्यवस्थित भेटतात. त्यामुळे मी हे याच पद्धतीने न चाळता घेतलेलं आहे. आता हे आपण यालाही हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे तुपावरती छान भाजून घ्यायचं आहे आणि लागेल तसं तूप याच्यामध्ये ॲड करून कमीत कमी एक 3 ते 4 चमचे तूप आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. या 3 ते 4 चमचे तुपामध्ये आपले एवढे लाडू छान तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मीडियम फ्लेमवरती हे गव्हाचं पीठ आपण छान भाजून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित भाजून घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर लाडूमध्ये याचा कच्चा फ्लेवर येऊ शकतो. तुम्ही या पिठाऐवजी नाचणीचं पीठही अशा पद्धतीने भाजून या लाडूमध्ये मिक्स करू शकता. लाडूची रेसिपी अतिशय सोपी आहे आणि याच्यामधले काही जिन्नस जर कमी असतील तर काहीच हरकत नाही, तुम्ही लाडू हे बनवू शकता. मी शेंगदाणे अगोदरच भाजून घेतलेले होते, तेही आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. शेंगदाण्यामध्ये फायबर असते, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असते, त्यामुळे हाडे आपली मजबूत होतात, त्यामुळे त्वचाही चमकदार होते. त्यानंतर मी एक वाटी गूळ पण घेतलेला आहे. गुळामुळे रक्त शुद्ध होते. याशिवाय घसा आणि फुफ्फुसाच्या संसर्गावरही गूळ खूप फायदेशीर आहे. गुळामुळे रक्ताची कमतरता भरून निघते, हाडं मजबूत होतात, त्यामुळे गूळही आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. जेव्हा रक्त शरीरामध्ये कमी होतं तेव्हा शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवून खायला सांगतात डॉक्टर, ते यामुळेच, कारण ते आपल्या शरीरामधलं रक्त वाढवण्यास मदत करतात. तेही मी या लाडूमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. शेंगदाणे मी अगोदरच भाजून घेतले होते, त्यामुळे त्याचा व्हिडिओ बनवला नाही. मीडियम फ्लेमवरती एक 5 मिनिटं होईल, 5 मिनिटं ते शेंगदाणे आपण छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे सर्व जिन्नस आपण बारीक करून घेणार आहोत. ते पण खूप पावडर बनवायचे नाही, हलकंसं क्रश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सर्वप्रथम मी शेंगदाणे जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे.
त्यानंतर बदाम, काजू आणि मगज जे आपण भाजून घेतलेले होते तेही हलकेसे क्रश करून आपण घ्यायचे आहेत. तेही मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे, कमी तुपामध्ये तयार होणारे आहे. ह्याच्यामध्ये एखादा ड्रायफ्रूट नसेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर मी तीळ जे आपण भाजून घेतलेले होते तेही बारीक करून घेतलेले आहे. हे सर्व आपण एका भांड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, पण बारीक करताना वेगळं वेगळं बारीक करायचं आहे कारण त्यानंतर मी खोबरंही आपण जे भाजून घेतलेलं होतं तेही हलकंसं क्रश करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता एक वाटी मी खजूर घेतलेला आहे. खजूर खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. यामध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी आहे आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर आहे. यामुळे होणारी जळजळ वगैरे कमी होते आणि स्किनही छान तजेलदार राहते. त्यानंतर खजूर टाकल्यानंतर त्याच्याचमध्ये मी एक वाटी जो गूळ घेतलेला होता तोही याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि मनुकेही आपण तळून घेतले होते तेही याच्यामध्ये ॲड करून आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. रेसिपी अतिशय अतिशय आरोग्यदायी आहे. सकाळी उठल्यानंतर आपण हा एक लाडू खाऊन एक अर्धा ग्लास जर दूध पिलं तर नक्कीच आपलं रक्ताची पातळी वाढू शकते. आणि आता सध्या पावसाळा पण चालू आहे आणि याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीने जर लाडू बनवून ठेवले तर लहान मुलांना वगैरे छान आहे. शिवाय तुम्हीही ते खाऊ शकता, कारण आरोग्यासाठी आपल्या उपयोगी पडणारे हे लाडू आहेत. त्यामुळे हे लाडू तुम्ही नक्की करून पहा. आणि याच्याचमध्ये आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं होतं तेही ॲड करून घ्यायचं आहे. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता हे छान मिक्स करायचं आहे आणि मिक्सरला हे पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपले खजूर आणि गूळ आहे तो या पूर्ण मिश्रणाला व्यवस्थित लागला जाईल आणि त्याचा गोडवा छान होईल. आता या पद्धतीने मिक्सरमध्ये हे सर्व मिश्रण टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले लाडू वळण्यासाठी ते व्यवस्थित त्याचं बाइंडिंग येईल. आणि जर हे थोडंसं कोरडं झालं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूपही ॲड करू शकता. तूप ॲड करून ह्याचे लाडू वळू शकता. आता हे खजूर आणि गूळ टाकल्यामुळे हे लाडू वळण्यासाठी याला बाइंडिंग खूप छान येतं, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी एक लाडू बनवूनही दाखवेन. हे अशा पद्धतीने सर्व बारीक करून घेतल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता, आपण जेव्हा मूठ बांधतोय तेव्हा व्यवस्थित त्याचा लाडू तयार होऊ शकतो.
अशा पद्धतीने लाडू बनवून घ्या आणि हेल्दी खा, स्वस्थ राहा. साधारण हे जे मी जेवढं साहित्य सांगितलेलं आहे तेवढं जर साहित्य तुम्ही घेतलं तर कमीत कमी एक 30 ते 35 लाडू याच्यामध्ये अगदी सहजरित्या तयार होतात. आणि याला तूपही खूप कमी लागते, त्यामुळे बनवू शकता. ड्रायफ्रूट्स एखाद दुसरा जर कमी जास्त असेल तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. हे शुगर फ्री लाडू असल्यामुळे हे कोणालाही खायला छान आहेत, तुम्ही पाहू शकताय.